अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ स्वरा पालकर महांकाळ सरपंच, श्री दीपकभाई सुर्वे उपसरपंच, श्री मंगेश साळसकर ग्रामविस्तार अधिकारी, श्री विश्राम माळगावकर ग्रामपंचायत लिपिक, सौ दुर्वा पडवळ ग्रामपंचायत सदस्य, सौ सानिका चिंदरकर ग्रामपंचायत सदस्य, सौ जान्हवी घाडी ग्रामपंचायत सदस्य, सौ रिया घागरे ग्रामपंचायत सदस्य, श्री निलेश रेवडेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री शशिकांत नाटेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री केदार पळवेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री महेंद्र मांजरेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री दिगंबर जाधव ग्रामरोजगार सेवक, Shri Siddhesh Natekar data entry operator, Shri Ranjit Dattadas दिवाबत्ती पाणीपुरवठा आणि जलसुरक्षा कर्मचारी, श्री समीर अपराज अस्थायी कर्मचारी, श्री राजू पालकर स्ट्रीट लाईट कर्मचारी, चिंदर ग्रामपंचायत आणि सर्व कर्मचारी वृंद. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ नम्रता महंकाळ पालकर सरपंच ग्रामपंचायत चिंदर. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री दीपकभाई सुर्वे उपसरपंच ग्रामपंचायत चिंदर. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री रामेश्वर विविध कार्यकारी सेवा society limited Chindar, Sitaram Chandrakant Hadkar chairman, Sunil Manohar Pawar vice chairman, संचालक संजय राजाराम माळकर, दिगंबर महादेव जाधव, परेश प्रभाकर चव्हाण, रवींद्र जगन्नाथ लब्दे, सुरेश गोविंद साटम, सुरेश वसंत पारकर, सतीश सुरेश हडकर, विश्वास गंगाराम खरात, संगीता सुरेश जावकर, रश्मी रामचंद्र पाताडे, आनंद लक्ष्मण पवार, विवेक उर्फ राजू अर्जुन परब तज्ज्ञ संचालक, कवींद्र माळगावकर सचिव, श्री विलास हडपी सेल्समन, संस्थेचे सर्व सभासद आणि हितचिंतक. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेले गाव म्हणजे चिंदरगाव. एका बाजूला स्वच्छ सुंदर नदी किनारे माडपोफळीच्या बागा आणि दुसऱ्या बाजूला डोंगराची उंचच उंच नैसर्गिक झालर अशा निसर्गरम्य परिसरात चिंदरगाव वसलेलं आहे. नवसाला पावणारे आणि भक्तांच्या हाकेला धावणारे चिंदरगावचे आराध्य दैवत म्हणजेच श्रीदेवी भगवती माऊली देवस्थान. भक्तांच्या कल्याणासाठी अपप्रवृत्तींचा नाश करणाऱ्या देवदेवता हिंदू धर्मात आढळून येतात. या चिंदरगावाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे अजूनही गावपळण, देवपळण या प्राचीन सांस्कृतिक परंपरांचे पालन केले जाते. भगवती मंदिर हे गावाच्या पश्चिमेकडील हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. देवीचे मूळ स्थान डोंगराच्या उंच भागात असून तिथे पायऱ्या चढून जावे लागते. तिथूनच काही अंतरावर देवी भगवती मातेचे भव्य दिव्य असे मंदिर असून मंदिरात देवीच्या मूर्तीची नित्यनेमाने पूजा अर्चा केली जाते. भगवती मातेची मूर्ती महिषासूर मर्दिनी अवतारात असून हातात खडग, त्रिशूळ, नाग धारण केलेला आहे. भगवती मातेचा जत्रोत्सव प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला मोठ्या दिमाखात उत्साहपूर्ण आणि भक्तिपूर्ण वातावरणात भक्तांच्या मांदियाळीत साजरा केला जातो. या वर्षीचा हा जत्रोत्सव सव्वीस डिसेंबर रोजी साजरा होत आहे. जत्रेपूर्वी आठ दिवस गावराठी म्हणजेच देवतरंग डाळपस्वारी श्रीदेव रवळनाथ मंदिरातून निघून सातेरी, विठ्ठलाई, आकारी ब्राह्मण, पावणाई अशा देवस्थानांची भेट घेत रामेश्वर मंदिरात येऊन थांबते. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवती मातेची सकाळी विधिवत पूजा केली जाते. सोन्याचे मौल्यवान दागिने, साजशृंगार, साडी चोळी, मुखवटा आदी आभूषणांनी मूर्ती सजवली जाते. फुलांची मनमोहक आरासही मांडली जाते. बारा पाच मानकऱ्यांनी मिळून देवीला गाऱ्हाणे केल्यानंतर देवीच्या दर्शनाला सुरुवात होते. सकाळी अकरा वाजल्यापासून गावकरी मंडळी, खास करून महिला, नैवेद्याची ताटे घेऊन मंदिरात येतात आणि मनोभावे देवीला नैवेद्य अर्पण करतात. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री प्रकाश मेस्त्री, अध्यक्ष, चिंदर सेवा संघ. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सिंधुदुर्ग.
अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, उपजिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री विष्णू उर्फ बाबा मुंडकर, जिल्हाध्यक्ष, पर्यटन महासंघ सिंधुदुर्ग. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री चंद्रशेखर उर्फ गणेश कुशे, माजी बांधकाम सभापती, मालवण नगर परिषद तथा भाजपा नेते. दुपारनंतर देवीची खणा नारळाने ओटी भरण्याला आणि माहेरवाशिणींच्या नवस फेडण्याला सुरुवात होते. दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा यावेळी लागलेल्या असतात. संध्याकाळी जत्रेत भाविकांच्या गर्दीला सुरुवात होते. भगवती मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने झळाळून गेलेला असतो. मालवणी खाजे, खडखडे लाडू आदी विविध दुकानेही या जत्रेत मांडलेली असतात. देवीच्या दर्शनासाठी मुंबई, गोवा आणि कोल्हापूर येथून भाविक आणि भक्तगण मोठ्या भक्तिभावाने येतात. चाकरमान्यांची गर्दीही आणि उत्साह लक्षणीय असतो. संध्याकाळी गावातील श्री दत्त मंदिर येथे श्री दत्त जन्मोत्सव कीर्तनाला प्रारंभ होतो. रात्री श्री दत्तजन्म झाल्यानंतर पालखी सोहळा होतो. पालखी सोहळा संपताच श्रीदेवी सातेरी मंदिराकडून देवस्वारी भगवती मंदिराकडे जाण्यासाठी निघतात. श्रीदेव रामेश्वरकडून देवतरंग, ढोल ताशा, सनई, शंखांच्या ध्वनीत हर हर महादेवच्या गजरात वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत आणि भक्तगणांच्या अलोट गर्दीत रात्री उशिरा भगवती मंदिरात पोहोचतात. मंदिरात डाळस्वारी स्थिर झाल्यानंतर पुराण वाचन होते. त्यानंतर गोंधळ दिवटे पाजळले जातात. जेव्हा देवीचे प्रथम दर्शन गावकऱ्यांना झाले तेव्हा दिंडे नामक वनस्पती देवीच्या अवतीभोवती होती. ते देवीचे मूळ स्थानही जवळच आहे.
दिंड्यांच्या अर्ध्या फूट लांब काट्यांच्या टोकाला चिंध्या बांधून त्या तेलात बुडवून पेटवल्या जातात आणि उदे ग अंबे उदे या जयघोषात गोंधळ साजरा होतो. यासाठीच ही जत्रा संपूर्ण राज्यभरात दिंडे जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर आरती होते. जत्रेत मोठ्या प्रमाणात सुरण, कारंदा, कणग्या तसेच अन्य अनेक प्रकारची कंदमुळे विकण्यासाठी पंचक्रोशीतील शेतकरी विक्रेते येतात. तसेच मालवणी पदार्थ, मालवणी खाजे, विविध प्रकारचे लाडू, मिठाई, पेढे यांची दुकाने, लोखंडी सामान विक्रेते अशी असंख्य दुकाने असतात. अशा प्रकारे मंदिरात पाच दिवस पुराण वाचन व कीर्तन होते. तसेच विविध कार्यक्रमांनी यात्रोत्सव उत्साहाने साजरा होतो. यामध्ये स्थानिक भगवती उत्साही मंडळांचा नाट्यप्रयोग, चिंदर ग्रामोन्नती मंडळाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, क्रिकेट स्पर्धा, स्थानिक गावातील भजने, रांगोळी स्पर्धा, चिंदर सेवा संघाचे रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम होतात. तसेच पाचव्या दिवशी ललित उत्सव होऊन यात्रेची सांगता होते. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री मंगेश शेठ गावकर, भाजपा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री संतोष कोदे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा विभागीय अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी आचरा विभाग. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री केदार परुळेकर, ग्रामपंचायत सदस्य, चिंदर ग्रामपंचायत. अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक Rameshwar suppliers, building material suppliers, चिरे, वाळू, खडी, सिमेंट योग्य दरात मिळतील. पत्ता मुक्काम पोस्ट चिंदर सडेवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रोप्रायटर श्री दत्ताराम वराडकर. मोबाईल चौऱ्याण्णव एकवीस चौदा एकोणसाठ तेवीस आणि चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ शून्य शून्य एकोणपन्नास.
शब्दांकन आणि संकलन विवेक उर्फ राजू परब, चिंदर गावठणवाडी, तालुका मालवण, सिंधुदुर्ग. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य सात सदुसष्ट अकरा.